शहर आहे, तिथे सुद्धा असं प्रार्थना स्थळ तयार व्हावं. अनेक भाविक तिथे आहेतच आणि ते तयार होऊन माझ्या निधीमधून किंवा वैशिष्ट्यपूर्णमधून मी काही जे काही मदत करायची ती केल्याशिवाय राहणार नाही, असं मी तुम्हाला शब्द देतो. अशी इच्छा व्यक्त करतो माताजी चरणी. धन्यवाद.
धन्यवाद प्रवीण भाऊ. सर्व सहयोगी बांधवांना तसेच आपल्या विदर्भ स्तरातील आलेल्या सर्व सहजींना मी विनंती करतो की त्यांना आपल्या प्रवीण भाऊचं जोरदार टाळ्यांचं स्वागत करावं. त्यांनी आपल्याला दिल्या या निधीबद्दल आम्ही सहयोग समितीतर्फे फार फार त्यांचे आभारी आहोत. आणि अमरावतीमध्ये जसा या ठिकाणी सहजयोगाचं जसं मंदिर आहे त्याप्रमाणे अचलपूर या ठिकाणी पण सुद्धा एक भव्य दिव्य मंदिराची आपण तिथे स्थापना करणार आहोत. त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी सहजयोगासाठी मोठी जागा सुद्धा घेतलेली आहे. त्या जागेसाठी प्रवीण भाऊच्या निधीतून जो आपल्याला निधी मिळेल त्यासाठी आम्ही त्यांचे सदैव ऋणी राहू. धन्यवाद. जय श्री माता.
जय श्री माताजी. अमरावती सहजयोग परिवारासाठी नेहमीच मदतीचा हात समोर करणारे राणा दाम्पत्य श्री रविभाऊ राणा, सौ नवनीतजी राणा आणि पडद्यामागचा कलाकार या परिवारातला ज्याच्याशिवाय पान हलत नाही श्री सुनील भाऊ राणा यांना विनंती करेल आपण सामूहिकतेला मार्गदर्शन करा.
जय श्री माताजी. आज या ठिकाणी सहजता केंद्रातर्फे निर्मला धामच्या माध्यमातून सुंदर या ठिकाणी शिवभक्त तीर्थ या ठिकाणी आपण या ठिकाणी ऐकलं आहे आणि आपण सर्वांनी विदर्भातून आणि महाराष्ट्राच्या अजून इतर भागातून आलेल्या सर्व भक्तगणांचं माननीय आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांच्यातर्फे आपलं सहर्ष स्वागत करतोय. आणि हे आमचं भाग्य आहे की बडनेरा मतदारसंघामध्ये आणि आमच्या इकडल्या भूमीमध्ये असं हे सुंदर आयोजन या ठिकाणी आयोजक मंडळांनी आयोजन केलं, त्याबद्दल मी सर्व आयोजकांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. आणि निर्मला धामचं इथं सुंदर या ठिकाणी सिपना कॉलेजच्या बाजूला जे आपण धाम बनवलं आहे आणि त्याचं एक सुंदरसा 25 लक्ष रुपयाचा प्रवेशद्वार माननीय आमदार रवी राणा यांच्या निधीतून पूर्णतः आलेला आहे. आणि आजपासून ते प्रवेशद्वार आपल्या धामसाठी या ठिकाणी समर्पित करून त्याचं आमदार साहेबांच्या वतीनं आणि आमदार साहेबांच्या संमतीनं त्या ठिकाणी त्यांचा एक अधिकृत लोकार्पण आपल्या मधातून आपल्या सर्व हाताने आमदार साहेबांनी सांगितलं की त्यांना लोकार्पित करून त्यांना ते आजपासून त्यांना ते प्रवेशद्वार त्यांच्यासाठी सादर करा असं त्यांच्याकडून आज्ञा आली आहे. त्यामुळे आपल्यासाठी या ठिकाणी एक सुंदरसं 25 लाख रुपयाचं प्रवेशद्वार आपल्या या ठिकाणी तयार झालंच आहे. परंतु आपण या ठिकाणी भक्तिधाम निर्मला धामचा जो आपण ज्या ठिकाणी त्या पद्धतीनं आपण भक्तिभाव आणि रहस्याचं आपलं दर्शन सर्व भक्त या ठिकाणी उपस्थित होतात. आणखी आमदार साहेबांनी आपण जेव्हा जेव्हा आपण कसली मदतची अपेक्षा कराल तर त्या ठिकाणी सदैव तत्पर आहे असं त्यांनी आपल्याला आश्वासित केलं आहे. त्यामुळे आपण जे जे आज्ञा या ठिकाणी सांगाल ते सर्व करण्यास ते आमदार साहेबांच्या वतीने आपल्याला या ठिकाणी शब्द देतो. आणि आपण जेव्हा जेव्हा सेवाचे आपलं आम्हाला संधी द्याल त्याचा आम्ही पूर्णत्व पालन करायला प्रयत्न करू हे सांगतो. जय नमः शिवाय.
यानंतर माजी राज्य समन्वयक श्री स्वप्नील भाऊ धायडे यांना विनंती करेल एक दोन शब्द आपण मार्गदर्शन करावं.
जय श्री माताजी. श्री मातांच्या पूजेनंतर खरं बोलणं योग्य नाहीये, परंतु एवढे सारे गेस्ट आले. सर्वप्रथम विदर्भ कन्या मध्य प्रांत छिंदवाडावाली परमपूज्य श्री माताजींना प्रथम नमन आणि विदर्भातील सर्व सहयोगी मायाळू सहयोगी यांना दुसरं नमन. मायाळू याच्यासाठी की विदर्भाच्या लोकांमध्ये शिवांचं प्रेमतत्व आहे आणि आईचं मायाळूपण आहे. बाकीच्या सगळ्या लोकांना आम्ही पुण्यात प्रेमळ म्हणून टोमणा मारतो, परंतु विदर्भाची जी लोक आहेत ती खऱ्या अर्थाने मायाळू आहेत. मगाशी अचलपूरच्या आश्रमाचा उल्लेख झाला. आजच्या पूजेमध्ये शिवांची जी 108 नावं घेतली गेली त्यात शिवांचं एक नाव आहे अचलेश्वर. हा मोठा योग आहे की शिवरात्री पूजेला अचलपूर येथे अचलेश्वरांच्या साक्षीने तिथल्या धामाची घोषणा होते. ही जी भूमी आहे संपूर्ण भारतामध्ये कुंभमेळ्यानिमित्ताने भक्तीचं वातावरण आहे. शिवरात्रीच्या निमित्ताने आपण एकत्र आलेलो आहोत आणि एकच इच्छा असते की माझ्या देखील मस्तकी शिवांचं भस्म लागावं. परंतु अमरावतीची ही माती इतकी पवित्र आहे की इथं केवळ अंबेचं स्थान नाहीये, तर बाल निर्मला ही त्यांच्या बालपणी कबड्डी खेळायला यायची आणि ह्या मातीला त्यांनी बालपणी पवित्र केलेलं आहे आणि या पवित्र भूमीत बसलेलो आहोत. 2019 साली गुरुपूजेच्या आयोजनानिमित्ताने जी शिर्डीला आपण करणार होतो, परंतु आपण अमरावतीला घेतली आणि अमरावतीला ही पूजा फार मोठ्या प्रमाणात संपन्न झाली. विदर्भाच्या कान्याकोपऱ्यातून आलेले जेवढे काही सहयोगी आहेत, आपण कालपासून प्रवास करून आलेला असाल, आपल्याला थोडी गैरसोय झालेली असेल, जे काय असेल, परंतु शिव हे प्रेम आणि क्षमेचं प्रतीक आहे. आपण हा सगळा आनंद सोहळा हा घ्यावा.
प्रसाद घ्या, परंतु जाताना कमीत कमी 5 नवीन सहयोगांना भेटा, नाहीतर आपलीच आपली लोक व्हॉट्सअप ग्रुप सारखी फिरत राहतात. असं नाही करायचं. 5 नवीन लोकांना भेटा, परिचय वाढवा, कुठला आहे, कसा सहयोगात आलाय ही माहिती घ्या. यातनं आपली संघशक्ती ही एकत्र येत असते. राणा दाम्पत्य जरी इथं नसेल पण 2019च्या सोहळ्याला त्यांनी खूप मोठी अशी उपस्थिती दिली होती. आणि सदैव श्री मातांनी सांगितलंय, श्री मातांच्या वाढदिवसाला कायम अडवाणी साहेब देखील दिल्लीला यायचे. आणि हा जो काही एक वारसा आहे, श्री मातांची प्रतिष्ठानची भूमिपूजनाची 14 मार्च 1986ची जरी पूजा पाहिली तर तिथल्या सरपंचाच्या द्वारे त्यांनी पूजा करून घेतली. तर कायम समाजामध्ये जी लोक योगदान देत आहेत, जे राजकारणात आहेत, समाजकारणात आहेत, यांना आजूबाजूला ठेवून त्यांच्याद्वारे श्री माताजींनी हे कार्य घडवून आणलेलं आहे. तर राणा कुटुंबियांसाठी देखील सहयोग परिवाराच्या द्वारे आपण खूप खूप धन्यवाद इथं व्यक्त करतो. आणि ज्या मंत्री कुटुंबियांनी आपल्याला इथे ही सुंदरशी अशी जागा आजच्या ह्या पूजेसाठी उपलब्ध करून दिली, ते त्यांचे परिवार जन देखील इथे आजच्या ह्या पूजेमध्ये उपस्थित होते. तुम्ही लक्षात घ्या, श्री माताजी सहजासहजी कोणाच्या घरी जात नाहीत आणि आज विदर्भाच्या कानाकोपऱ्यातला प्रत्येक सहयोगी ज्या भूमीत आलाय ती जागा देणारी देखील व्यक्ती तेवढीच महत्वाची आहे आपल्यासाठी. ह्या नावाने मंत्री आणि हृदयाने देखील मंत्री असलेल्या कुटुंबाचं देखील आपण स्वागत करू. त्यांचं म्हणणं होतं की ते गोसेवा फार मोठ्या प्रमाणात करतात आणि आपल्या निर्मल धामला एक गाई स्वरूपामध्ये भेट असेल. मी 26 मार्च 2023 ला अमरावती येथे आलो होतो, म्युझिक ऑफ जॉय ऑस्ट्रेलियाचा कार्यक्रम असल्यानंतर. कोविड काळामध्ये खूप सेवा झाली, त्याच्यामुळे खरा माझा कोविड काळ मागचे 23 महिने होते. मी 23 महिने कुठेही बाहेर कार्यक्रमाला बाहेर पडू शकलो नाही, पण ज्यावेळी ठरवलं त्यावेळी मी पहिल्यांदा अमरावती इथं आलेलो आहे. अमरावतीकरांचं आणि विदर्भाचं कायम मला विशेष प्रेम लाभलंय. माझ्या राज्य समन्वयक पदाच्या कार्यकाळात दर 6 आठवड्यात असायचो, तर विदर्भाचं हे प्रेम संपूर्ण विश्वामध्ये असंच पसरू द्यावं याचं तुम्हाला आग्रहाने विनंती. आणि 5 नवीन सहयोग्यांना भेटल्याशिवाय जाऊ नका, मी गेटवर तुम्हाला नंबर विचारणार. धन्यवाद. जय श्री माता.
धन्यवाद स्वप्नील दादा. सर्वांनी 5 मिनिटं बसावं. यानंतर.